नमस्कार सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला. हरतालिकेच्या व उद्या येणाऱ्या श्री गणेश चतुर्थीच्या सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला खूप साऱ्या शुभेच्छा. स्वागत करते तुमचं आणखी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. बटाट्याची भाजी आणि चपात्या असा स्वयंपाक केलेला आहे. त्यांचा डबा पण दिला आणि स्वयंपाकाची भांडी घासायची आहे. भांड्यांसोबतच बटाट्याचं स्टँड पण घासून घेणार आहे. आज हरतालिका आहे, त्यामुळे पूजा पण मांडायची आहे. हे तर सर्वच ताई मांडत असते. अशाच सांगितल्या का दादाने?
हो.
चांगला पाऊस झालाय चालू. लांबीला पट्ट्या कमी पडल्या होत्या, त्यामुळे जोडून ठेवल्या. आणि आज दिवसभर असाच पसारा असणार आहे सगळ्यांच्या इथं. गणपती बाप्पासाठी डेकोरेशन चालू आहे. माझे अर्धे कपडे राहिलेले आहे धुवायचे, ते धुवून घेते. कॉम्प्युटरचा टेबल घेतलेला आहे गणपती बाप्पांसाठी. दरवर्षी हाच टेबल घेतो. रात्री साफसफाई केली होती, तरी पण एकदा पुसून घेतलाय. सकाळचा झाडू मारते त्यावेळेस घरातला सर्व कचरा दाराच्या बाहेर काढते. रात्रीची जी एनर्जी असते निगेटिव्ह, ती आपल्या घरामध्ये असते असं म्हणतात. त्यामुळे मी सकाळचा झाडू मारत असताना घरामधला कचरा घराच्या बाहेर काढते. दाराच्या बाहेर काढून कचरा भरते किंवा दारापर्यंत गेल्यानंतर सुपलीत कचरा भरते. पण त्याच्यानंतर जो झाडू मारते तो कचरा मी घरामध्येच जमा करून आतल्या आतच भरून घेते व डस्टबिनमध्ये टाकते. हे तर सर्व ताईंना माहिती असेल आणि सर्व ताई करत पण असतील. पूजेसाठी फुलं कमी आहे. सौरभ सकाळी घेऊन आला होता, पण ती देवालाच लागली तेवढी. आता मी परत जाते आणि फुलं पण घेऊन येते आणि मला थोडं सामान आणायचं आहे पूजेसाठी, ते पण घेऊन येते. वेगवेगळ्या प्रकारची फुलं विकायला होती. 70 रुपये पावशेर फुलं होती आज, 40 रुपयाला एक गजरा. तरी पण बऱ्याच ताईंची चांगली खरेदी चालू होती, कारण हरतालिकेचा सण म्हणला की सर्व ताईंना उत्साह असतो. पूजेसाठी छोट्या छोट्या वस्तूपासून मोठ्या वस्तूपर्यंत विकायला आलेल्या आहेत बाजारामध्ये. देवाची वस्त्र पण वेगवेगळी बघायला मिळतात. कमळाची फुलं, हरतालिका, छोटे छोटे हार सर्व काही दुकानांमध्ये बघायला मिळतं. 5 प्रकारची 5 फळं, गौरायांसाठी जे पूजेसाठी सामान लागतं ते पण बाजारामध्ये आलेलं आहे विकायला. सण म्हणलं की मार्केटमध्ये खूपच गर्दी झालेली असते. अशी तयार झाले मी हरतालिकेच्या पूजेसाठी. कसा वाटतोय लुक तुम्हाला? मी पूजेसाठी काय काय साहित्य घेतले ते पण तुम्हाला दाखवते. आता संध्याकाळचे 5:15 वाजले, आत्ता वेळ मिळाला मला पूजा मांडायला. आणि गणपतीचं डेकोरेशन पण चालू आहे, दिसत असेल तुम्हाला, हे बघा करायचे दाखवते. साहित्य दाखवते तुम्हाला पूजेसाठी काय काय घेतलं ते आणि पूजा मांडून घेते. सर्व ताईंना माहिती असेल हरतालिकेच्या पूजेमध्ये काय लागतं ते, तसं मी पण घेतलेलं आहे. ही पूजेसाठी साहित्य घेतलेलं आहे, म्हणजेच पूजेसाठी जे लागतं ते सर्व घेतलेलं आहे. प्रसादामध्ये दूध आणि खडीसाखर घेतलेली आहे, कुंकवाचा करंडा, पार्वती मातेसाठी वटीची पुडी पूर्ण आहे यामध्ये. पहिले गणपती बाप्पांना आंघोळ घालून घेणार आहे. कुठलीही पूजा करताना आपण पहिले गणपतीची पूजा करतो, त्यासाठी मी घेतलेला आहे पंचामृत, एकत्र करून घेतलेला आहे. पंचामृतामध्ये मी घेतलेला आहे दही, दूध, साखर, मध, गंगाजल आणि गुलाबजल. गंगाजल मी यामध्ये वेगळं घेतलेलं आहे. आमच्या गावाला हरतालिकेच्या पूजेसाठी त्यामध्ये मक्काचे कणूस, केळीचे कमळ, कपाशीचे फूल, गवराचे शेंग, भेंडी जे शेतामध्ये असतं ते सर्व घेतात, पण सिटीमध्ये तसं मिळत नाही. जेवढं मला मिळालं तेवढं मी घेतलेलं आहे. दरवर्षी मी वाळूचीच पिंड करते. खरं तर हरतालिकेला वाळूचीच पिंड असते, पण यावर्षी मला वाळू मिळाली नाही, त्यासाठी मी ही जी पिंड तयार करून ठेवलेली आहे, म्हणजे ही वाळूचीच पिंड केलेली आहे, तीच ह्या वेळेस देणार आहे. त्यांना सांगायचं माझ्या लक्षातच नाही की मला वाळू आणून द्या, ते देताच मला दरवर्षी आणून. आणि ही हरतालिका विकत आणलेली आहे. गेल्या वर्षी पण मी विकत आणली होती, तरी पण मी वाळूची केलेली होती. यावर्षी आता जसं आहे तसं देवाला पण माहिती असतं. चला पूजा मांडून घेते. तुम्हाला दाखवलं मी काय काय घेतले. हां, आणि कळसासाठी तांब्या भरून घेतलेला आहे. कळस मला मांडायचा आहे हळदी कुंकू, म्हणजे मी फक्त मांडून ठेवलेला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. चौरंग घेतलेला आहे, चौरंगावर पांढरा कापड टाकलेला आहे. रांगोळी नंतर काढते पूजा मांडून झाली की, कारण आता जर रांगोळी काढली तर पुसून जाते ते.
पूजा मांडते. साहित्य मी तुम्हाला पूजेचं दाखवलेलं आहे, मी काय काय घेतलेलं आहे ते, आणि जवळ घेतलेलं आहे कारण पूजा करताना सारखं उठायला नको म्हणून कळस भरून ठेवलेला आहे. आता मी कशी पूजा करते हे तुम्हाला दिसेल. कळसामध्ये हळदी, कुंकू, 1 रुपयाचे नाणे, सुपारी. सुपारी मी पहिलेच टाकलेली आहे. हळदी, कुंकू, फूल, अक्षदा आणि 1 रुपयाचे नाणे टाकणार आहे. पूजेसाठी पहिले मी कळस भरून घेतला. गणपती बाप्पांना पंचामृताने अभिषेक केला. कोणतीही पूजा करताना गणपती बाप्पांचा अभिषेक पहिले मंत्र म्हणत म्हणत केला जातो. चौरंगावरती हळदी, कुंकू, अक्षदा, फूल वाहिले. त्यानंतर गणपती बाप्पांना ठेवले. गणपतीला कुंकू, अक्षदा, फूल वाहिले. एक दिवस शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वती मातेने शंकराला विचारले, सर्वात श्रेष्ठ व्रत कोणते आहे? महादेवाने पार्वतीला सांगितले, सर्वात श्रेष्ठ व्रत हे हरतालिकेचे आहे. महादेवांना प्राप्त करण्यासाठी पार्वतीने हे व्रत हिमालय पर्वतावर केले होते. आपण पण सर्व महिला हे व्रत करतो. कुमारिका पण हे व्रत करू शकतात. मी सातवीत होते तेव्हापासून हे व्रत करते. हरतालिकेच्या व्रताला खूप महत्त्व आहे. पार्वती मातेने एका घनदाट जंगलामध्ये गुहेमध्ये बसून ह्या व्रताची पूजा केली होती. या व्रताच्या पूजेसाठी वाळूची पिंड व वाळूचीच पार्वती बनवली होती. या पूजेसाठी वाळूचीच पिंड बनवतात. चिकूची, सीताफळाची, झेंडूची फांदी माझ्याकडे होती. कण्हेराची फांदी, बेल, बेलपत्र, सीताफळ हे सर्व मी शंकराच्या पिंडीवर वाहिले. या पूजेसाठी कोणत्याही झाडाच्या फांद्या, फळे, फूल सर्व चालतं. वटीसाठी मी ब्लाऊज पीस, खोबऱ्याची वाटी, हळकुंड, खारीक, लाल सुपारी, 1 रुपयाचे नाणे, तांदूळ, हळद, कुंकू, जे सुवासनीचं सामान असतं ते सामान घेऊन पार्वती मातेची ओटी भरली.
सुवासिनीचा कार्यक्रम म्हणला की सर्व ताई एकमेकींना हळदी कुंकाला बोलवतात. आज माझ्या पण ब्लॉगमध्ये तुम्हाला कोणीतरी दिसणार आहे. ही भाग्यश्री आहे, माझ्या शेजारीच राहायला आहे. तिला मी हळदी कुंकाला बोलवले होते. आम्ही एकमेकींना हळदी कुंकू लावले. तिने पण आम्हाला हळदी कुंकासाठी बोलवले. तिच्या इथं पण गेलो. छान पूजा मांडलेली होती तिने पण. आणि ही जी दिसत आहे तुम्हाला, ही पण खूप देवाचं करते, उपवास करते. श्री स्वामी समर्थाचे पारायण पण तिने केले मागच्याच आठवड्यामध्ये, श्रावण महिन्यामध्ये. आणि आज तिला हरतालिकेच्या पूजेची म्हणजे हरतालिकेच्या व्रताची पूजा मांडतात हेच माहिती नव्हतं. आत्ताच्या नवीन मुलींना काही काही गोष्टी माहिती नसतात आणि ते तिने आम्हाला मोकळ्या मनाने सांगितलं. पण उपवास तिने केला होता, फक्त पूजा मांडली नव्हती. भाग्यश्रीने पण छान पूजा मांडलेली होती, ते पण तुम्हाला शेवटी दिसणारच आहे. एकमेकींना हळदी कुंकू लावलं. आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा ब्लॉग इथंच संपवते. जर आवडला असेल तर शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.